वन विभागाच्या संदर्भात माननीय वनमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. वाघांच्या मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे. शिकार करणारे शिकारी या महाराष्ट्रामध्ये बिहार, युपीमधून महाराष्ट्रात येत आहेत. मागील वर्षी 6 वाघांचा मृत्यू झाला. 2-3 कारण आहेत. एक तर शिकारी त्यांची घुसखोरी झाली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाघांचा मृत्यू होत आहे. त्यांना मारलं जातं, त्यांचे नख कातळ्यांचा व्यवसाय केलं जातं अध्यक्ष महोदय. आणि त्यानंतर वाघाच्या झुंजीमध्ये वाघांचा मृत्यू होतो. कारण आता वाघांची संख्या महाराष्ट्रात लक्षणीय वाढली आणि त्यामुळं त्यांना जेवढा अधिवास लागतो, जेवढा त्यांना टेरिटरी लागते, त्यापेक्षा अधिकची संख्या असल्यामुळे वाघांची झुंज होते आणि त्यामुळे वाघांचा मृत्यू मोठ्या प्रमाणात होतो. की वाघ आता जंगल सोडून, कारण अधिवास कमी पडत असल्यामुळे शेतीकडे मोठ्या प्रमाणात यायला लागले, गावाकडे यायला लागले आणि पर्यायानं वन्यजीव आणि मनुष्यामध्ये प्रचंड त्यामध्ये संघर्ष सुरू झाला आणि यातून निष्पाप लोकांचा, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपला जीव गमवावा लागतोय अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे की अधिकचे जेवढी वाघ असतील महाराष्ट्रातून लवकरात लवकर ट्रान्सलोकेट करा, त्यांना स्थलांतर करा आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना आपण प्रोटेक्शन देण्याची भूमिका आपण स्वीकारली पाहिजे. कारण शेतीशी आणि शेतकऱ्यांचा आणि जंगलाचा संबंध हा रोजचा आहे. जंगलामध्ये उपजीविकेसाठी जावं लागतं. वन्य आपल्या जंगलातील जे मोहाफुलं आहेत ते गोळा करायसाठी शेतकरी किंवा मजूर जातात. त्यामुळे जंगलात जाणारच नाही असं काही भूमिका होत नाही. ते जंगलात जाणारच, उपजीविकेचं साधन आहे म्हणून जाणार. आणि अशा वेळेस वाघापासून संरक्षण करण्याची भूमिका सरकारने इथे जाहीर केली पाहिजे आणि अधिकची संख्या असेल ती हटवण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, वन्य प्राण्यांपासून मोठ्या प्रमाणात संरक्षण करायसाठी मधामध्ये आपण सोलर फिनिशिंगचा प्रस्ताव दिला. तुम्ही त्या दिवशी घोषणा केली की 100% आपण देणार, पण तो कोटा आणि इंटेक वाढवून द्या जरा. प्रचंड नुकसान होत आहे शेतीचं, दहशत आहे शेतकऱ्यामध्ये. आमच्या भागामध्ये, माझ्या एका मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला सांगतो, मंत्री महोदयांना 55 वाघ की 56 वाघांची नोंदणी झाली. अख्खा गावात एक गाव असेल, एक वाघ एका गावाच्या 3-4 गावाला फार डिस्टर्ब करत असतो. तरी काय आपण <coughs> आपल्या पाळीव जनावरांचं काही गाई बैल बकरींचं पारण्याचं प्रमाण आहे, त्याला काय मोबदला मिळत असतो, पण जीव मात्र परत येत नाही माणूस ज्यावेळेस जातो त्यावेळेस. म्हणून अनेक उदाहरणं दाखल सांगतो अध्यक्ष महोदय की आपल्याला त्यामध्ये कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होताना आपल्याला सगळ्यांना दिसतोय. माझी विनंती आहे की आपल्याला मंत्री महोदयांना की या ठिकाणी वन खात्याला अधिकाधिक निधी देऊन त्या शेतीच्या संरक्षणासाठी जो व्यक्ती आपल्याला या वनसंरक्षणासाठी, वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी जे सोलर फिनिशिंग मागेल किंवा आपलं कुंपण मागेल ते उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला करून द्यावं लागेल, शेती वाचवावी लागेल, अशी माझी आपल्याला या निमित्तानं मंत्री महोदयाकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय.